छत्रपती संभाजीनगर महापालिकेच्या वतीने सुरू असलेल्या अतिक्रमण मोहिमेदरम्यान अफवा पसरवणाऱ्या विरोधात कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा प्रशासक जी श्रीकांत यांनी दिलाय. तर शहरातील धार्मिक स्थळे त्या त्या ट्रस्ट आणि संबंधित नागरिकांशी चर्चा करूनच पुढील निर्णय घेणार असल्याची माहिती देखील त्यांनी यावेळी दिली.
मी जनतेला एवढंच आवाहन करतो, जे काही प्रश्न आहेत ते आम्हाला थेट विचारा. प्रत्येक धार्मिक स्थळ असेल, प्रत्येक महामानवांचा पुतळा असेल, जे रस्ता रुंदीकरणामध्ये असेल किंवा या सर्वमध्ये जर बाधित होत असेल, त्या ठिकाणचा फार महत्त्वाची व्यक्ती, पोलीस प्रशासन, महापालिका प्रशासन, त्या सर्व लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय आम्ही कुठलाही निर्णय घेत नाही आहोत. चिकलठाणा असेल, पडेगाव असेल, नक्षत्रवाडी असेल किंवा हर्सुल असेल किंवा गावाचे अंतर्गत भरपूर धार्मिक स्थळ आहे आणि एका काळी आपल्याकडे एवढा वाहनांचा साधने नव्हते, त्यावेळेला तो आपल्याला ते अडकाटी ठरत नव्हते. परंतु आज प्रत्येक ठिकाणी ह्या धार्मिक स्थळ शिफ्ट करायची असेल किंवा त्याला स्थलांतरित करायची असेल, त्या त्या भागातील सर्व सन्माननीय नागरिकांचा, विशेष करून त्या धार्मिक स्थळामध्ये स्थित असलेल्या कमिटीचा, त्याचा विचार विनिमय करूनच आपण निर्णय घेणार आहे. हा मला कळते काही लोकांनी हा मुद्दा करून काही गैरसंभ्रम निर्माण करण्याच्या प्रयत्नात असतात. आम्ही पोलीस प्रशासन त्याच्यामध्ये वॉच ठेवून आहे. लोकांना भडकवण्याचं किंवा अशा करण्याचा किंवा काही असतील त्याला कंटेम्प्ट ऑफ कोर्ट ह्या प्रसंगसुद्धा माननीय न्यायालयाने सुद्धा सांगितलं. या सर्व करत असताना प्रक्रिया करावी आणि प्रक्रिया करत असताना कोणी अडकाटी ठरत असेल तर it will be violation of court orders and then accordingly त्या सर्व लोकांना प्रॉसिक्यूट आम्ही करू.